महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित जे प्राथमिक, माध्यमिक आणि कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक आहे, त्यांचा टप्पावाढीचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. पावसाळी अधिवेशन सुरू झालं. सर्वांना अपेक्षा होती की या पावसाळी अधिवेशनामध्ये मागील जो शासन निर्णय निर्गमित झाला त्या शासन निर्णयानुसार आपल्याला टप्पावाढ व्हावी, परंतु पुरवणी मागणीत याविषयी काहीही नसल्यामुळे सगळीकडे सर्व शिक्षकांमध्ये, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला. खंडेराव जगदाळे सर जे सातत्याने आंदोलन करतात आझाद मैदानमध्ये, तसंच आंदोलन चालू आहे, परंतु आंदोलनाला एक वेगळं स्वरूप यावं, एक दबाव निर्माण व्हावा तरच शासन कुठेतरी त्या पद्धतीने काम करू शकेल. यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना, सर्व महाराष्ट्रातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना आवाहन करते की आपल्यावर जो अन्याय होत आहे तो अन्याय दूर करायचा असेल तर आपण येणाऱ्या 8-9 तारखेला जास्तीत जास्त संख्येने आझाद मैदानमध्ये पोहोचा आणि जे काही शाळेमध्ये असतील उर्वरित शिक्षक त्यांनी शाळा बंद आंदोलन करावं असं आवाहन मी या ठिकाणी करते. आणि एक अजून विशेष असं सांगते की आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या 100% अनुदानावर शाळा आहेत त्यांनीसुद्धा या शिक्षकांसाठी, यांना पुढील टप्पा मिळण्यासाठी, यांचा अन्याय दूर करण्यासाठी आपण सगळ्यांनी यांना साथ द्यावी. आपण सुद्धा त्या दिवशी शाळा बंद करून या सर्वांच्या सोबतीला यावं अशी मी या ठिकाणी विनंती करते. मी आज विवेकानंद कनिष्ठ महाविद्यालय कान्हाळगाव, तालुका मारेगाव या ठिकाणी आली आहे. इथे आल्यावर सर्व शिक्षकांनी हीच मागणी केली, त्यामुळे सर्व शिक्षक आमदारांना आणि पदवीधर आमदारांना सांगू इच्छिते की आपण सभागृहामध्ये अत्यंत तळमळीने मनापासून हा विषय सर्वांनी एकनिष्ठतेने घ्यावा आणि टप्पावाढीचा निर्णय आपल्या पदरात पाडून घ्यावा. हे सर्व यश शिक्षक प्रतिनिधींचं राहील. परंतु पुन्हा सगळ्या शिक्षकांना आवाहन करून मी सांगते की येणाऱ्या 8 आणि 9 तारखेला आपण सगळ्यांनी आझाद मैदानवर पोहोचावं.